शुभ सकाळ सगळ्यांना. मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे rathsaptmi आणि आज माझ्या नवीन घरी आहे माझं पहिलं हळदी कुंकू, संक्रांतीचं पहिलं हळदी कुंकू. तर सकाळी सकाळी इतक्या सुंदर सूर्यनारायणाच्या दर्शनाने दिवसाची सुरुवात झाली. रथसप्तमीला सूर्याचं तेज हे वेगळंच असतं, असणारच, कारण आज सूर्यदेवाचा वाढदिवस आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रथसप्तमीची पूर्ण पूजाविधी, रांगोळी आणि माझ्या घरचं हळदी कुंकू हे सगळं पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गावाकडचं राहणीमान मला नेहमीच भुरळ पाडत आलेलं आहे. माझं संपूर्ण आयुष्य शहरात गेलं, त्यामुळे गाव, गावाचं वातावरण, तिथलं राहणीमान मला नेहमी नेहमी आवडत आलेलं आहे. माझी खूप इच्छा होती की बैठं घर असावं, अंगणामध्ये सडा रांगोळी काढावी, शेणाच्या सारवलेल्या जमिनीवर सुरेख रांगोळी काढावी. पण जीवनावश्यक गरजेच्या शोधात गाव मात्र राहून गेलं. पण इच्छा तिथे मार्ग आणि प्रयत्नांना यश मिळालं व परमेश्वराच्या कृपेमुळे सुंदर वास्तूचा लाभ घेता आला. मग विचार केला, गावाकडे राहता नाही आलं म्हणून काय झालं, मनात आणलं तर आपण आपलं गाव इकडे तर नक्की आणू शकतो. तर म्हटलं करूया आपण प्रयत्न, बघूया आपल्याला जमतं. देवघराच्या बाल्कनीमध्ये म्हटलं शेणाने सारवूया, म्हणून जवळ असलेल्या गोठ्यामधून शेण आणले व सारवायला सुरुवात केली. पण खाली टाईल्स असल्यामुळे त्यावर मनासारखं सारवता आलं नाही मला. कदाचित मी पहिल्यांदा सारवत असल्यामुळे जमलं नसेल. थोडासा हिरमोड झाला, पण नंतर विचार केला, ज्यावेळेस मी गावी जाईन ना त्यावेळेस तिकडच्या वहिनींकडून नक्की शिकून घेईन की हे सारवायचं कसं. मग म्हटलं जाऊ दे, आपल्याला कदाचित नाही जमत आहे, म्हणून मग मी गेरूनेच सारवलं. कारण पूजा करायची होती, सूर्यनारायण हळूहळू वरती येत होते, त्याच्या आधी मला ही पूजा आटपायची होती. म्हणून काय मग गेरूने मी सारवून घेतलं आणि पुढच्या कामाला सुरुवात केली. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला rathsaptmi साजरी केली जाते. अदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणजे सूर्य यांचा जन्मदिवस आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. सूर्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे rathsaptmi. भारतीय संस्कृतीत आपण निसर्गाला देव मानले आहे. मकर संक्रांतीला सुरू होणारे हळदी कुंकू रथसप्तमीला समाप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्याची गंधाने प्रतिमा पाटावर काढून त्याची पंचोपचारे पूजा केली जाते. दीप प्रज्वलित करून नैवेद्य दाखवला जातो.
सूर्यरथाचे जे 7 अश्व आहेत ते 7 वार आहेत आणि रथाची जी 12 चाके आहेत त्या 12 राशी आहेत असे मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि गोवरीवरती मातीच्या भांड्यामध्ये दूध ठेवून ते उतू जाईपर्यंत ठेवले जाते. तर ह्यावर्षी मी सुद्धा माझ्या देवघराच्या बाल्कनीमध्ये ही सगळी संपूर्ण विधी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये ज्या गौऱ्या भेटतात त्या मी घेऊन आले होते. एक खाली एक गौरी ठेवली आणि उरलेल्या त्याचे थोडेसे तुकडे करून कापूर घालून मी त्या प्रज्वलित केल्या. पण झालं असं की मी राहते 7व्या फ्लोअरवर आणि तिथे वारा इतका येत होता, पूर्व पश्चिम माझं देवघर असल्यामुळे खूप वारा येत होता आणि सारखं ते पेटवलेलं विझत होतं. म्हणून मग मी माझा चॉपिंग बोर्ड एका साईडला लावला, पण तरीसुद्धा ते काही व्यवस्थित जशी पाहिजे तशी मातीच्या भांड्याला ती धग बसत नव्हती. मग शेवटी मी दुसरा एक ट्रे घेतला स्टीलचा आणि तोसुद्धा आडवा लावायचा प्रयत्न केला, पण काही केल्या ती आग सारखी विझतच होती. खूप प्रयत्न केला पण ते काही उतू जात नव्हतं, म्हणजे उतू न जाण्यापेक्षा ते पेटच घेत नव्हतं. माझा अर्धा कापूरचा डबा संपला पण त्या गौऱ्या काही पेटायला तयार नाहीत. त्यानंतर लक्षात आलं की कदाचित आपल्याला थोड्याशा काटक्या वगैरे टाकल्या असत्या तर कदाचित पेटलंही असतं, पण खूप वारं होतं त्याच्यामुळे ते राहतही नव्हतं व्यवस्थित, सारखं विझत होतं, सारखं परत पेटवावं लागत होतं, सारखं विझत होतं. काही केल्या सगळे उपाय करून थकलो आम्ही. आग तर पेटत होती पण पाहिजे तशी त्या मातीच्या भांड्याला ती धग बसत नव्हती, त्याच्यामुळे दूध उतास येत नव्हतं. मग नंतर तर वाऱ्याने ती पूर्णपणे विझूनच गेली, सगळी राख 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 झाली, पण ते काही दूध काही उतू गेलं नाही. मग शेवटी म्हटलं उशीरही होतंय, सूर्यनारायण पण वरती येत आहेत, तर त्याच्या आधी दूध उतास येणं महत्त्वाचं आहे. मग शेवटी तो पूजाविधी करून मी गॅसवरती दूध उतू घातलं. काय करणार, आपण राहतो शहरात, कितीही म्हटलं तरी काही ना काहीतरी लिमिटेशन्स येतात. पण पुढच्या वर्षी मात्र ना मी नक्की ह्याचा काहीतरी उपाय करेन आणि करणारच मी पुढच्या वर्षी तिथेच दूध उतू घालणार. पण ह्या वर्षी नाही शक्य झालं, म्हणून शेवटी मग मी ते किचनमध्ये आणलं आणि गॅसवरती ठेवून मग मी दूध उतास घातलं. पण एकंदरीत 80% का होईना मला गावी राहिल्याचा फील आला, बास मला तेच हवं होतं. पण पुढच्या वेळेस मी नक्की नक्की व्यवस्थित करीन आणि तुम्हाला नक्की दाखवेन. तुम्ही असालच माझ्यासोबत पुढच्या वर्षीचा सुद्धा पाहायला. तर रथसप्तमीची पूजा झाल्यानंतर संध्याकाळी आता माझ्या हळदी कुंकाची तयारी होती, त्यामुळे घराच्या समोरचा पॅसेज मी पहिला झाडून घेतला आणि मला रांगोळी काढायची होती, त्यामुळे तिथे पण मी गेरूने पटापट सारवून घेतलं. रांगोळी वगैरे काढताना मला शूट नाही करता आलं, कारण भराभर आवरायचं होतं, घर पण डेकोरेट करायचं होतं, त्यामुळे नंतर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ एकत्रच दाखवीन.
तर माझ्याकडे हे असं मोत्याचं तोरण होतं आणि हळदी कुंकू म्हटलं ना की घर डेकोरेशन करायला मला खूप आवडतं, कारण सगळ्या सख्या येतात, घर पाहतात आणि प्रसन्न होतात. त्यामुळे म्हटलं, आणि माझी लेक होती माझ्या मदतीला, म्हणून गोष्टी पटापट झाल्या. तर हे मोत्याचं माझ्याकडे ना अशा दोन लड्या आहेत आणि असं मधलं तोरण आहे, तर ते सुद्धा मी लावलं. आणि जरा TV युनिटच्या इकडे मी बऱ्याचशा माझ्या छोट्या छोट्या वस्तू आहेत, दगडी माझ्याकडे जातं, पाटा वरवंटा, उखळ मुसळ ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यासुद्धा म्हटलं चांगल्या धूळ बसते, तर मी सगळ्या त्या धुवून काढल्या होत्या आणि म्हटलं त्या पण सगळ्या व्यवस्थित अरेंज करून ठेवावं. छोट्या छोट्याच गोष्टींनी घर कसं ना छान बनतं. आपण फर्निचर तर करतोच, पण त्या फर्निचरवरती सुद्धा आपण काय ठेवतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नाही तर बऱ्याचदा मोबाईल, हेडफोन्स हे सगळे आपले तिथे पडलेले असतात. पण मी हे असे छोटे छोटे रॅक करून घेतले जिकडे माझ्या आवडीच्या वस्तू मी ठेवू शकते. आणि नटराजाची मूर्ती तर आहेच, कारण डान्स हा माझ्यासाठी खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि विचार केला, माझ्याकडे मोठ्या समया आहेत मोराच्या, म्हटलं हळदी कुंकूच्या निमित्ताने या समया आपण असं TV युनिटच्या आजूबाजूला ठेवूया. म्हणजे
तर अशा प्रकारे मी हळदी कुंकासाठी रेडी झालेली आहे, कारण सगळ्या मैत्रिणी यायला सुरुवात झाली होती, त्याच्यामुळे मला व्यवस्थित आवरता नाही आलं आणि आज मला असं व्यवस्थित असं शूट पण नाही करता आलं. तर जेवढं मला शक्य झालं तेवढं मी शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता बघूया की मी वाणसाठी काय आणलेलं आहे. तर प्रत्येक वेळेस आपण भांडी देतो किंवा जीवनावश्यक वस्तू देतो किंवा एखादं ग्रोसरीच्या काही वस्तू देतो, किराणा मालाच्या, म्हणजे कोणी गुळाची ढेप देतं किंवा कोणी साखर देतं. तर ह्या वेळेस ना मी असे कवडी दिवे घेतलेले आहेत. हे बघा, ह्या अशा प्रकारचे कवडी दिवे आहेत आणि हे मी नारायणी स्वामी आर्टमधनं घेतलेले आहेत. तर त्या ताईंचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण खूप सुंदर आणि रिझनेबलमध्ये त्यांनी मला दिलेले आहेत. 120 रुपयाला ही जोडी आहे आणि त्यांनी मी जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेले म्हणून त्यांनी मला कमीसुद्धा केले. तर तुम्हाला जर हे दिवे हवे असतील तर तुम्ही त्या ताईंशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि रेट मग तुम्ही त्यांच्याशीच बोलून ठरवा. पण हे इतके सुंदर ह्याची क्वालिटी आहे ना, ह्याचे हे ज्या कवड्या आहेत ह्या सुद्धा ओरिजिनल कवड्या आहेत, प्लास्टिकच्या नाही आहेत. त्यामुळे खूप यावेळेला असं काहीतरी वेगळं वाण मी माझ्या मैत्रिणींना देणार आहे. तर तुम्ही पण असं काय वाण दिलं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला आमच्या गमती जमतीसुद्धा पाहता येतील. तर
अशी साधीच पण झटपट होणारी हळदी कुंकू स्पेशल रांगोळी मी काढली आणि पटापट झाली.
कारण एवढा वेळ नव्हता. आणि हे रांगोळीचे जे लाकडी छापे येतात ना, हे मी घेतलेले. तर हे सुद्धा मी त्या नारायणी मूर्ती आर्टमधनंच घेतलेत, नारायणी स्वामी आर्टमधनं. तर त्या ताईंचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर कवडी दिवे आणि हे रांगोळीचे साचे हे मी त्यांच्याचकडून घेतलेले आहेत. आणि हे असं माझ्या मुलीने हे सगळं डेकोरेशन केलं, झटपट करता आलं, कारण मी आलेच ऑफिसवरनं 4 वाजता आणि त्यानंतर हे सगळं पुढे सगळं केलं. पण हे सगळं माझ्या लेकीने केलं आहे. उंबरठा पूजन पण साधंसंच केलं, कारण खूप भराभर सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. आणि घर पण सिम्पल आणि सोबररित्या मी आणि माझ्या मुलीने सजवलं. तर हे असा सगळा साज मांडला होता हळदी कुंकाचा. हे माझ्याकडे असे छोटे छोटे क्रॉकरीज आहेत की जे ह्याच दिवशी फक्त उपयोगाला येतात, कारण एरवी तर ते क्रॉकरी युनिटमध्येच असतात. आणि या समया, ही लक्ष्मी देवीची पावलं आणि एकंदरच घर एकदम छान दिसत होतं, प्रसन्न वाटत होतं. मैत्रिणी सगळ्या येऊन बसल्या होत्या आणि त्या सगळ्या माझ्या घराचं फार कौतुक करत होत्या. छोट्या छोट्या गोष्टींनी आपण घर छान उत्तमरित्या सजवू शकतो. मग त्यांना म्हटलं थोडा वेळ थांबा, मी पटकन देवाला दिवा लावते, कारण पहिल्या वाणाचा मान हा माझ्या देवांचाच असतो. त्यामुळे मी पटापट दिवाबत्ती केली, माझे रोजचे मंत्र आहेत ते मी भराभर केले आणि देवाला पहिलं वाण दिलं आणि मग संपूर्ण हळदी कुंकाची सुरुवात केली. आणि माझ्या या हळदी कुंकाला माझ्या खूप जुन्या मैत्रिणी आल्या होत्या. म्हणजे आज मला इथे राहायला येऊन 19 वर्ष, म्हणजे ह्या शहरात राहायला येऊन मला 19 वर्ष झालेत. 19 वर्षापासूनच्या ज्या माझ्या मैत्रिणी होत्या, सावंत वहिनी आणि नम्रता, त्या दोघीही आल्या होत्या. आणि मला खरंच इतका आनंद झाला होता त्या दोघी आल्या होत्या तर, कारण मी त्यांच्या घरापासून खूप दूर आले राहायला आणि थोडंसं आउटस्कर्टला आहे, कारण इथे खूप शांतता आहे म्हणून मी इथे घर घेतलं होतं. पण त्या ऑटो करून आल्या आणि खूप मनापासून मला आनंद झाला त्या आल्याचा. त्यामुळे सगळ्यात पहिलं वाण तर मी त्यांनाच दिलं, कारण त्यांना पण लवकर जायची घाई होती. आणि नंतर बिल्डिंगच्या बायका येतच होत्या, मैत्रिणी येतच होत्या. आणि मैत्रिणींना एक अल्पोआहार म्हणून मी मसाला दूध बनवलं होतं, तर ते मसाला दूध पण मी सगळ्यांना सर्व केलं. तर छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना, आपण एरवी कसं ना कोणी आपल्याला भेटत नाही, प्रत्येकजण आपापल्या संसारामध्ये आपापल्या कामामध्ये व्यस्त असतो. हळदी कुंकू हे मला तरी असं वाटतं ना की हे एक छोटं गेट टुगेदर असावं, की सगळ्या मैत्रिणी येतील, मजा मस्ती करतील आणि हळदी कुंकू तर होतच राहील. हा मला एक ना निमित्त वाटतं आपल्या सगळ्या सख्यांना भेटण्याचं. आणि नम्रता तर ही मला वाटतं मला निरामया बिल्डिंग सोडून आज जवळजवळ 7-8 वर्ष झाली, 7-8 वर्षानंतर ही मला भेटली, त्यामुळे बरं वाटलं सगळ्यांना भेटून.
म्हणजे कधीही न नटणारी माझी मुलगी आज चक्क साडी नेसली होती आणि छान दिसत होती. त्यामुळे माझं कौतुक नंतर, पहिलं कौतुक घराचं, दुसरं कौतुक माझ्या मुलीचं चालू होतं. एकंदर खूप पॉझिटिव्ह वातावरण होतं. सगळ्या आनंदाने आल्या होत्या आणि मला पण खूप आनंद झाला होता त्या सगळ्यांना बघून. आणि हा आला आमच्या बिल्डिंगमधला सगळ्यात मोठा ग्रुप. या सगळ्या एकत्रच आल्या होत्या आणि त्यांची मुलं पण आली होती. आणि माझ्या बाल्कनीमध्ये झोका बांधलेला आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच. तर मुलांची गडबड होती त्या झोक्यावर बसायला आणि मला भीती वाटत होती, कारण माझ्या बाल्कनीला ग्रिल नाही आहे, म्हणून थोडंसं जरा काळजी वाटत होती की मुलांनी थोडं सांभाळून झोका घेतला पाहिजे, कारण कसं ग्रिल नसल्यामुळे थोडीशी भीती वाटत होती. माझ्या घरी लहान मुलं कोणी नसल्यामुळे मी ग्रिल नाही लावली आहे. तर छान मुलं पण एन्जॉय करत होती झोक्यावर बसून आणि छान सगळ्या मैत्रिणी नटून आल्या होत्या, कारण हा एक मोठा ग्रुप आहे आणि ह्यांच्यामध्ये मी सुद्धा असते. कुठे हळदी कुंकूला जायचं असेल की या ग्रुपमध्ये मी पण ॲड झालेली असते. तर मग थोडंसं लेट झालं होतं, पण आल्या होत्या सगळ्याजणी.
चल, मी केलं शूट, केलं शूट. हां हां. अहो, तुम्ही आता असं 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 मला.
तुझी दुसरी जीवाभावाची मैत्रीण ना आली, रुपाली काकी.
ही दुसरी मैत्रीण म्हणजे रुपाली. हिला काही यायला जमलं नाही. तिची मुलगी 12वीत आहे कदाचित, म्हणूनही ती बिझी असेल तिथे. आणि ही अर्चना माझी अत्यंत जवळची मैत्रीण. ह्या शहरात आल्यानंतर पहिली माझी कोणाशी ओळख झाली असेल तर या अर्चनाशी. खूप सुखदुःख आम्ही एकमेकींशी शेअर केली आहे. आणि ही आली नव्हती म्हणून मी तिलाच फोन करायला फोन उचलला आणि तिचाच फोन आला की माझा फ्लॅट नंबर वॉचमॅनला सांगायचा होता म्हणून. बरं वाटलं हिला भेटून, कारण हिला भेटलं ना की अर्धं टेन्शन तर माझं असं हिच्याकडे बघूनच निघून जातं. आणि माझ्या मैत्रिणीचा हिचा मुलगा गुड्डू, तन्मय नाव आहे त्याचं, तर तो पण आला होता. तो माझ्या मुलीचा अगदी बालमित्र, रांगत असल्यापासूनचे हे मित्रमैत्रीण. एकंदरीत खूप छान माझा हळदी कुंकू पार पडलं. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा हळदी कुंकू कसं साजरं केलं हे सुद्धा सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, उत्साही रहा, निरोगी रहा आणि खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.